तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. ब्रह्मसाम्राज्य कैवल्य चक्रवर्ती, साधकांचे मायबाप, ज्ञान्यांचे राजे, संत सम्राट विश्वमाऊली ज्ञानोबाराय, वैराग्य शिरोमणी श्री संत जगद्गुरु तुकोबाराय तथा शांती ब्रह्म एकनाथ महाराज आणि अखिल संत विश्व मांदियाळी यांच्या असीम अपार कृपानुग्रहामुळे पवित्र भीमा नदी वसलेल्या या न्हावीसांडस गावामध्ये ग्रामदैवत भैरवनाथ पंढरीश पांडुरंग परमात्मा रुक्मिणी आई साहेब यांच्या दरबारामध्ये गेल्या 2 वर्षापासून चालू असलेला श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ कथा सोहळा आज या कार्यक्रमाला आरंभ झालेला आहे. श्रीमद भागवताची कथा आजपासून संध्याकाळी 8 ते 11 या वेळेमध्ये आरंभ होईल. आज सकाळच्या वेळेला ब्रह्ममुहूर्तावर भगवान श्रीकृष्ण प्रतिमा पूजन, त्याचबरोबर नवग्रह स्थापना, कलश पूजन, ग्रंथपूजन इत्यादी सर्व कार्यक्रम यथासांग पार पडलेले आहेत. आणि आजपासून श्रीमद भागवताचं दररोज 7 दिवस संहिता पारायण आणि भागवत कथा सुरू आहे. तेन इयं वाङ्मयी मूर्ती प्रत्यक्षा वर्तते हरे सेवनात श्रवणात पाठात दर्शनात पापनाशिनी. आणि या कार्यक्रमाचे मुख्य यजमान श्री हरिभक्ती पारायण परमपूज्य तुकोबारायांचे वंशज बाळासाहेब मोरे पाटील आणि श्री हरिभक्ती पारायण संदीप सर शितोळे हे दोन्ही मुख्य भाविक या कार्यक्रमाचे यजमान आहेत आणि त्यांच्या सत्यसंकल्पातून हा कार्यक्रम प्रारंभ होत आहे. त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ गुरुबंधू, संपूर्ण महाराज मंडळींचे साधक हृदय, ज्ञानेश्वरी कंठभूषण मृदंग महामेरू परमपूज्य गुरुवर्य एकनाथजी महाराज कोष्टी गुरुजी यांच्या कुशल मार्गदर्शनाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे. श्रीमद भागवत कथा का आपण या ठिकाणी गेल्या वर्षापासून लावलेली आहे, तर सज्जन हो, श्रीमद भागवत कथेची फलश्रुती अशी आहे की श्रीमद भागवत 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण या संपूर्ण शास्त्राचं सार श्रीमद भागवत पुराण आहे. म्हणूनच श्रीमद भागवताला महापुराण असं म्हटलेलं आहे.
हा जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत. अनंत जन्माचं पूर्व पुण्य उदयाला येतं तेव्हा श्रीमद भागवत कथा ऐकायला मिळत असते. श्रीमद भागवत कथा श्रवण केल्यानंतर जीवनामध्ये मुख्य यजमानाचे किंवा संपूर्ण श्रोते मंडळींच्या ज्या वंशामध्ये अनेक प्रकारच्या काही अडीअडचणी असतात, त्यामध्ये पितृदोष असेल, मातृदोष असेल, कुळाचा दोष असेल, संपूर्ण त्या ठिकाणी दोष नष्ट होतात. दुसरं फळ की श्रीमद भागवत कथा आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये आपण कथा केल्यानंतर प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये ज्याच्याकरिता आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे. सज्जना हो, मनुष्यदेह भगवान परमात्म्याच्या प्राप्तीकरिता प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून श्रीमद भागवत कथा श्रवण केल्यानंतर 7 दिवसामध्ये जेव्हा शुकाचार्य भगवंतांनी राजा परीक्षितीला श्रीमद भागवत कथा सांगितली, राजा परीक्षिती 7 दिवसामध्ये त्यांना जो मृत्यूचा श्राप लागला त्यामधून ते मुक्त झाले. त्याच पद्धतीने तुमच्या आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये मात्र त्या ठिकाणी आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमसुखाची प्राप्ती अर्थात मोक्ष आपणाला प्राप्त व्हावा याकरता भागवत आपण या प्रांगणामध्ये, या गावामध्ये, भगवंताच्या दरबारामध्ये कथा लावलेली आहे. आणि अशी परमपावन कथा आपण सर्वांनी सर्वांच्या सहकार्याने, त्यामध्ये भैरवनाथ भजनी मंडळ, त्याचबरोबर समस्त न्हावी ग्रामस्थ भजनी मंडळ सर्वांच्या सहकार्याने अशा प्रकारचा हा कार्यक्रम आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. आणि आजपासून बरोबर रात्री ठीक 8 ते 11 या वेळेमध्ये कथा होईल. आता यथासांग कार्यक्रम संपूर्ण दरवर्षीप्रमाणे आपले नियोजित यथासंपन्न झालेले आहेत. रामकृष्ण हरी.
ज्यांना या कथेमध्ये भाग घेता येणार नाही तर त्यांच्यासाठी KOSHTI MAHARAJ YouTube चॅनलवर ही कथा तुम्हाला इथं सुरू असताना लाईव्ह आपल्याला घरामध्ये मोबाईलमध्ये पाहता येणार आहे. तेव्हा या कथेचा सर्वांनी घरी बसून लाभ घ्या. ज्यांना इथं येणं शक्य आहे त्यांनी इथं या. ही कथा हरिभक्तपरायण परमादरणीय रामेश्वर महाराज चव्हाण यांच्या अमृतवाणीतून आपण ही कथा ऐकणार आहोत. तेव्हा सर्वांनी या कथेचा लाभ घ्या.